श्री स्वामी समर्थ. सूर्य करणार आहे मंगळाच्या राशीत प्रवेश. या तीन भाग्यशाली राशींना पद, प्रतिष्ठा आणि अपार पैसा कमवणार आहेत. जाणून घेऊया त्या तीन महत्त्वाच्या राशी कोणत्या आहेत. सूर्य सध्या गुरुच्या मीन राशीत असून चौदा एप्रिल रोजी मंगळाच्या मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि सूर्याच्या या राशीत तब्बल बारा महिन्यानंतर राशी परिवर्तन करणार आहे. सूर्याचे हे राशी परिवर्तन काही राशींसाठी अतिशय अनुकूल असे ठरणार आहे. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये सूर्य हा मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख आणि समृद्धी, पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान प्राप्त होत असतो. इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य देखील ठराविक काळानंतर राशी परिवर्तन हा करत असतो. सूर्याच्या परिवर्तनामुळे बारा राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील जी पहिली रास आहे तर ती म्हणजे मेष राशी. पंचांगानुसार सूर्य सध्या गुरुच्या मीन राशीत असून तो चौदा एप्रिल रोजी मंगळाच्या मेष राशीत प्रवेश करणार आहे. सूर्याच्या या राशीत तब्बल बारा महिन्यानंतर राशी परिवर्तन करणार आहे. सूर्याचे हे राशी परिवर्तन काही राशींसाठी खूप अनुकूल आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या मेष राशीतील प्रवेशाने मेष राशीच्या व्यक्तींना विशेष असा लाभ होणार आहे. या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ देखील मेष राशीतील व्यक्तींना होणार आहे. या काळामध्ये मेष राशीतील व्यक्तींची जी कोणतीही अडकलेली कामे आहे तर ती ही पूर्ण होणार आहे. यानंतर जी दुसरी भाग्यवान राशी आहे तर ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीसाठी सूर्याचा मेष राशीतील प्रवेश खूप अनुकूल ठरणार आहे. या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होणार आहे. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा ही चांगली होणार आहे आणि तुम्ही जमीन आणि वाहन खरेदीच्या दिशेने देखील वाटचाल करू शकता. यानंतरची जी तिसरी भाग्यवान राशी आहे तर ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी सूर्याचा मेष राशीतील प्रवेश अत्यंत शुभसिद्ध होणार आहे. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसाय प्रचंड यश मिळेल आणि उत्पन्नात प्रचंड वाढ होणार आहे. तसेच बेरोजगार लोकांना देखील यावेळी नवनवीन नोकरीच्या संधी या मिळू शकतात. अशा प्रकारे या तीन भाग्यवान राशी आहेत. पहिली म्हणजे मेष रास, दुसरी म्हणजे सिंह रास, तिसरी म्हणजे वृश्चिक राशी. तर आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपली कोणती रास आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे देखील नक्की लिहा. तसेच आपण कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.